नगर परिषदेतर्फे मार्बत बोडी तलावाचे सौंदर्यीकरणाचे काम सुरू आहे त्यासाठी परिसरातील चाळीस ते पंचेचाळीस दुकानावर कार्यवाही करण्याकरिता नगर परिषदेतर्फे जेसीबी व पोलीस बंदोबस्त केला असता त्या कारवाईला दुकानदारांनी विरोध केला व माजी आमदार दिलीप बनसोड यांना मदतीची हाक मारली तसेच या कामाकरिता सुमारे दीड कोटी निधी मंजूर करण्यात आले यावर माजी आमदार दिलीप बनसोड यांनी मारबत बोडी तलावाची जागा नगर परिषदेची नाही तर सौंदर्यीकरण कसे असा प्रश्न उपस्थित केला आहे तसेच शासकीय जमीन खासगी व्यक्तीला विकल्याचा आरोप लावत मारबत बोडी प्रकरणाची शासनाने चौकशी करून दोषींवर कार्यवाहीची मागणी दिलीप बनसोड यांनी केली आहे माजी आमदार जीरा आज नगर परिषदेने त्या पुडीवर च्या बाजूला असणाऱ्या छोट्या छोट्या दुकानदाराला हटवण्याच्यासाठी म्हणून कारवाई करण्याचं काम केलं परंतु नगर परिषदेच्या शिव आणि त्यांच्या अधिकाऱ्यांना विचारण्यात आलं कुठल्याही प्रकारचा यांच्याकडे ऑन पेपर नाही ती नगर परिषदेची बोडी नाही हे नसतानासुद्धा त्यांनी तिथे सौंदर्य करण्याचं काम चालू केलं आणि म्हणजे याच्यापेक्षा दुर्दैवाची बाब काय होईल ती महत्वाची होती आणि म्हणून इथल्या नगर परिषदेच्या शिव बेजबाबदार आहे असं मला म्हणावं की ज्याला कुठलीही जमीन नगर परिषदेची नसताना शासकीय पैशाने बांधकाम करणं म्हणजे शासनाची फसवणूक करणं शासनाच्या पैशाचा उधळपट्टी करणं हे स्पष्ट होते आणि म्हणून त्या ठिकाणचं जोपर्यंत अतिक्रमण ती जागा मोजमाप आणि ती जागा कोणाची आहे ते महत्त्वाचं आहे दुसरा मुद्दा या नगर परिषदेच्या शिवणी त्या ठिकाणी एकूण असलेल्या जागेपैकी दोन एकर दो जागा एका तिवारी नावाच्या व्यक्तीच्या नावाने विक्री करून दिली सरकारी जागा शिवना विकण्याचा कुठला अधिकार आहे कोणा दिला आणि ते तलाट्याने फेरफार केला अशा पद्धतीचा फार मोठा गोंधळ फार मोठा स्कॅन्डल या तिवडा नगर परिषदेमध्ये आणून माझी मागणी आहे या ठिकाणी शासनाने तात्काळ चौकशी करावी ही सरकारी जागा तिवरी नावाच्या व्यक्तीला कशा विकल्या गेली त्याचा पर्दाफास करावा आणि शिवर जर केलं असेल तर निश्चितपणाने त्याला नोकरीतून बडतड करावे अशा पद्धतीची माझी मागणी